ऐकूया. जय हरी mauli.
जे आहे
आपलं नाव सांगा, आपण कुठून आलात ते सांगा आणि जी गोष्ट आहे ती सांगा.
जानकीराम तु जानकीराम तुकाराम चोरमले, राहणार हरकिलिमगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड.
बर,
मी तीन वर्ष सलग वारी वारी तुकाराम महाराजाकडे केली. त्यावेळेस एक आजी, तिचा मुलगा वारला होता. मुलगा वारल्यानंतर ती काय म्हणली, ती रडत होती. रडत रडत ती म्हणली, मला मुलगा वारला ह्याचं दुःख नाही, पण माझा मुलगा जे वारी करीत होता, नेत होता मला, पण आता मला कोण नेईल, म्हणून मला माझ्या विठोबाची चिंता करून मी रडते, मला लेकाची रडू यायना झाले. तरी पण मी मग नातवानी काय म्हणला, नातू म्हणला की त्याचं वचन मी घेतो की तुला वारीच करायला लावेल शेवटपर्यंत. मग त्यावेळेस नातवानी काय केलं, तिला डोक्यावर घेऊन चालत होता तो चालत होता तर माझी गाठ पडली. गाठ पडल्यावर मी असं थोडी मुलाखत घेतली तिच्याकडून, म्हणलं असं असं. मग त्यांनी तीही मुलाखत पुन्हा मला सांगितली. सांगितल्यानंतर त्यांनी जे आ आजीला उचलायचं डोक्यावर डोक्यावर उचलायचं आणि पुढच्या ठेप्यापोस्तावर न्यायचं. ज्यावेळेस आजी म्हणेन की बाबा मला आता तहान लागली बेटा, तर त्यावेळेस ती खाली उतरीत होता, पाणी आणून देत होता, पाणी पाहिजे. पुन्हा नंतर उचलीत होता, पुन्हा अजून घेऊन चालत होता. ज्यावेळेस जेवायचा टाईम आहे त्यावेळेस जेवत होता, त्यावेळेस ती आजीला खाली उतरत होता. ज्यावेळेस ती आजी अशी झोपली, झोपायचा मला त्यांनी सेवा करायची, तरी ती म्हणायची की मग त्यांनी इतकी सेवा भरपूर नातवानं केली. मला सुद्धा असं अवघड वाटू लागलं की मला सांगू लागेल, त्यावेळेस माझ्या डोळ्यातून पाणी येऊ लागलं होतं. हे सत्य परिस्थिती ही, आणि मी स्वतः पाहिली त्यांची काय अवस्था आहे आणि काय नाही. आज पुण्यापासून ते पंढरपूरपर्यंत रिकामा चालणं, एक पाच किलोची पडशी घेऊन चालणं कठीण आहे, पण तरी बी तो माणूस आजीला डोक्यावर घेऊन जर चलतोय, मग त्याची किती कामं आहे, ते किती पुण्यवान आहे म्हणायचं, हे मला म्हणायचं. जय हरी.
पाहिलं मंडळी, हा प्रसंग ऐकताना सुद्धा अंगावर काटा येतो. त्या मुलाचे वडील वारले, आजी रडते आहे, आजीच्या डोळ्यात पाणी आहे. मुलगा मेल्याचं दुःख आहेच, प्रत्येक आईला होतं, पण सगळ्यात जास्त दुःख त्या mauli ला होतं की माझी pandharpurchi_vari चुकणार, आता मला पंढरपुराला कोण घेऊन जाणार. पण नातू पण आजीला म्हणाला, आजी माझा बाप गेला तरी काही हरकत नाही, पण मी तुझी वारी चुकू देणार नाही, तुला मी खांद्यावर घेऊन जाईन. वचन दिलं आजीला आणि त्या नातवाने आजीचं ते वचन पूर्ण केलं. म्हणजे mauli सांगत होत्या की पुणे ते पंढरपूर कमीत कमी तीन चारशे किलोमीटर अंतर असेल.
अहो साधं चालायचं म्हटलं, ऊन आहे, वादळ आहे, वारा आहे, पाऊस आहे, अशा प्रसंगात माणसाला साधं चालता येत नाही. आजीला खांद्यावर घेऊन चालणं किती अवघड गोष्ट आहे. तरी आजीला दिलेलं वचन त्या नातवाने तीन वर्ष पूर्ण केले. हीच जादू आहे पांडुरंगाच्या भक्तीची, हीच किमया आहे, हीच एनर्जी आहे, हाच फोर्स आहे जो पांडुरंग संपूर्ण वारकऱ्यांना पुरवत असतो. धन्यवाद. रामकृष्ण.